तर नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा आमच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर बघा, आमची दिवाळीची फराळाची तयारी चालू आहे. बघा, आम्ही सुरुवातच केली आज फराळापासून. आज एका दिवसात, एका दिवसात नाही, किती वाजल्यापासून, अं, किती वाजल्यापासून चालू केलं आपण?
चाळणी ती मोठी मोठी चाळणी कुठे? मोठी चाळणी कुठे?
दोन वाजल्यापासून आम्ही किती आयटम बनवलेत? किती?
ए, चाळणी.
एक, दोन, तीन, चार आयटम बनवलेत अर्ध्या दिवसामध्ये बघा. आणि इकडं शेवच आमची पडा नाही, तिकडे तेल उडलंय त्यांच्या अंगावर ताईच्या.
ए, मोठी चाळणी कुठे? एकच दिली ती.
सगळ्या चाळण दिल्या तिकडच.
किती?
बघा, शेव टाकायचं तिकडं चालू आहे. पहिला सोऱ्यामधून काही पडा ना, ते दुसऱ्या सोऱ्या लावला आता.
सूर्य रे सूर्य.
नीट टाका नाही तर तेल उडून अजून अंगावर.
तीन पुड्या तर झालं. अरे
इकडं आहे तेलासाठी. तेलाचं पातेलं इथं होतं ना आता, लावायचं ना पहिलंच.
मम्मी मला तेल दे ग.
त्यातून पडायला लागलं पाणी.
दिदा दिदा पाणी दे मला त्यातून भरून.
एका जागेवर व्हायला.
शेव बनवाय दोन दोन आचारी बघा.
ए, आता ते पायाखाली जाईन, ते पुसून घेते कपड्यांनी ते पडलेलं खाली.
हा?
आत्ताच उडलंय तेल, भाजन अजून.
आहे मला तेल दे ना.
काय पाहिजे तेल? आई घेऊन बसल्यात का तेल?
नाही नाही.
दे घेतली इकडं.
किती राडा राडा केलाय नुसता.
बघू शकता आमची दिवाळीची तयारी एवढी जोरात चालू आहे. जोरात म्हणजे उद्या दिवाळी म्हणता आजच आम्हाला टाइम भेटला, कारण तुम्हाला माहिती आहे आपल्या घराचं बांधकाम चालू आहे, त्याच्यामुळे कुणालाही वेळ भेटलेला नाही. आज सगळ्यांनी वेळात वेळ काढून सगळ्यांना एकत्रित घेतलं. तुम्ही बघू शकता इथे किती लोक आहेत,
सगळे जमलेत एका जागेवरती.
सगळ्यांना एकत्रित घेतले. आज मी कुणालाही कुठं जाऊ दिलं नाही, सगळ्यांना एकाच जागेवर बसवलं आणि ही मोहीम आज फते करायची म्हणजे करायची, कारण उद्या लक्ष्मीपूजन आहे. उद्या भरपूर आपल्याला काम असणार आहे. लक्ष्मीपूजनची तयारी पण करायची, सगळी घराची बी व्यवस्था व्यवस्थित करायची आहे आणि आपल्याला सगळ्या करून आज हे सगळं व्यवस्थित करून घ्यायचंय.
दिवे पेटवलेत बघा, सगळीकडे ठेवायचे आता आम्हाला, वरती खाली इकडं साईडला वगैरे सगळीकडे ठेवायचे. त्याच्यामुळे एवढे भरपूर दिवे दिदींनी पेटवलेत.
ठेवले दोन दारातून खिडकी आणि दोन
दोन दिवस झाला आम्ही लावतोय, दिवाळी चालू झाली तेव्हापासून लावायला चालू केलेत.
दारात नाही ठेवले, पैपत सगळे
द- खिडकी आणि ठेवायची का नाही दोन?
सगळं इकडं लाइटिंग वगैरे लावल्यात. कुठं कुठे लावल्यात अजून?
खाली लावले, तिथं लावले.
वरी ठेवा.
रांगोळी काढली का?
नाही काढली, टाइमच नाही भेटला.
हे ह्याच्या बनवण्याच्या राड्या टाइमच नाही भेटला रांगोळी.
हा जाऊ का वरी
वर कशाला जायचंय?
दिवे लावायला?
इथं ठेवले, इथं ठेवलंय दिवा. खाली नाही ठेवले का? अशा लाइटिंग लावल्या सगळीकडं, अशा मस्त फुल जोरदार तयारी चालू आहे बघा इकडं दिवाळीची आमची.
नीट काढा आता बघा
मला येते का काढायला?
काय काय काढायचंय
मोटर.
ह्यांचं अजून झालंच नाही आतमध्ये, शेव सुद्धा चालू.
वरी ना सगळ्या भिंतीवर ठेवू.
पापडी
आता ही पापडी बनवली, इकडं शेव बनवली.
पलीकडल्या भिंतीपासून ठेवायला.
त्याच्यापेक्षा बारीक खाली आहे अजून. ही दोन नंबर शिवाय डायरेक्ट पापडी ही चिवड्यात टाकण्यासाठी आपण वापरायला घेणार आहेत. तर मला मी यू यूट्यूबवर किंवा कशावर बघून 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 आपलं थोडं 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 शिकत, ते दोन तीन वेळेस चटका बी बसला मला, तरी पण करायचा नाद काय सोडणार नाही.
जटा पिटा लागल.
करणार, जसं मी बघितलंय तसं चिवडा मी बनवणार म्हणजे बनवणार. इकडं तुम्ही भरपूर आम आमची आजी बघितली असेल किंवा नसेल, तुम्हाला मी परत एकदा दाखवतो. दगडाबाई कानडे ही माझी आजी. तिकडे बघ, बोल नमस्कार नमस्कार म्हण.
नमस्कार.
कसे आहेत, बरे आहेत का?
बरे आहेत का?
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
दिवा हा
दिवाळीच्या हार्दिक
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
हा काय म्हणू?
शुभ दि
दिवाळीच्या तुम्हाला शुभेच्छा.
हा दिवाळीची
दिवाळीच्या शुभेच्छा म्हणा.
काय मला नाही येत.
दिवाळी सुख समाधानी
दिवाळीची सुख समाधानी
संपलं घे.
व्हावी तुम.
व्हावी दूर.
आणि इकडे ही आमची आई.
आणि इथं बसल्यात आमच्या आई, दमून गेले.
काय ते रिकामे तिला एक दे
पापडीची चव एक नंबर झाली.
मग मी सांगेल तिला बनवाय तुम्हाला.
मग समोसा, तिला एक दे, ते दे.
म्हणजे चांगलं झालं तर तू बनवलंस आणि वाईट झालं तर आम्ही बनवलं. वा,
काय नाही, सगळं छान झालंय.
तो ते तुझं ते शंकरपाळ्याचं पीठ दोनदा टिपलेलं सांग ना आधी काय टाकलं होतं.
बापरे,
हिने शंकरपाळ्याचं पूर्ण वाट लावली होती, ती आम्ही रिपेरिंग केली.
आलं का माझ्या?
हिने सगळं वाट लावली होती, ते पीठ अशा गाठी गाठी झाल्या होत्या, त्या रिपेरिंग केल्या.
हा, सगळं झालं की माझ्यावरच येऊन देत जा.
त्याला दोन तास झटलो आम्ही ते पीठ रिपेरिंग करण्यासाठी, कारण अडीच किलोचं पीठ आम्ही टिंबून घेतलं होतं.
पीठ जास्त घेतात.
आणि ते पीठ हिच्याकडून काय झालं की त्याच्यामध्ये डालडा आणि त्याच्यावर थंड दूध टाकलं होतं, त्याच्यामुळे त्याच्या गाठी झाल्या आणि त्या गाठी काय फुटत नव्हत्या, त्याच्यामुळे दोन तास लागले आम्हाला ते रिपेरिंग करण्यासाठी.
गाठी.
ती कुठं सांगायली गोष्ट, चांगल्या वस्तू झाली की तो केल्या.
हा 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 हा.
त्या पण छान झालं, उलट सगळ्यात भारी तर त्याच झाल्यात.
हा, आता झाले ते भारी, कारण जास्त वेळ ते हे भिजायला पीठ मुरलं समजा. मित्रांनो, तुमची सध्या मला माहिती दिवाळी चालू असेल, पण दिवाळीला भरपूर लोकांना प्रॉब्लेम येत असेल चकली कशी बनवायची.
मुंग्या होत्या रे बाया, मुंग्या होत्या.
तर तुम्हाला एकदम खतरनाक अशी चकली दाखवणार आहे, सोप्या पद्धतीने कशी बनवायची आणि काय बनवायची आणि गोल गलगरीत चकली कशी बनवायची, कारण बऱ्याचशा लोकांना प्रॉब्लेम असतो की गोल बनवायला.
आणि गोल गरगरी
आमच्या आचार्याला जर आचार्याची जर तुम्हाला दाखवलं तर तुम्ही खरंच खरंच तिची तारीफ करता. बघायची तुम्हाला चकली, एक दोन तीन, ही बघू शकता तिची चकली कोणत्या पद्धतीची चकली, हे सगळं उडो बघा तो आचारी.
सगळं माझं सांगायचं. मी नाही आचारी, हे दोन आचारी, ताई आणि हे तरी तुम्ही, मी नाही,
तूच आहे तूच आहे तूच आहे तूच आहे, बाकी कोण आहे? खतरनाक बनवलं तूच आहे, कोण आहे दुसरं? तूच आहे.
तुम्ही दोघ जण, ताई आणि तुम्ही.
हे बघा चकली कोणत्या पद्धतीने चकली गोल आहे.
चकली नाही येते निळा कोंडाचा.
हा बघा आता रंगे हात बघा, हे चेहरा बघा आणि हे बघा, आणि किती खोटं बोलती, नाही म्हणती मी नाही केली. हे चेहरा बघा आणि हे बघा किती डेंजर आहे ना.
मला
मा मायावर नाव घालते, चांगलं आलं की तिचं आणि नाही आलं की माझं.
अहो चकलीचे तुकडे बनवले, ते तुकडे आखे आखे नाही बनवल्या,
कुणी म्हणावं ही चकली आहे म्हणून. एबीसीडीचे अक्षर आलेत पूर्ण. चकली रे चकली,
पीठच पातळ करून टाकलंय तुम्ही सगळं, म्हणलं काय होईल, चकलीच येत नाहीये.
तुला तर ते ह्याला न्यायचं होतं चकली बनवायला अंबानीच्या घरी, तिथं ऑर्डर होती चकली बनवायला, त्यांना चकलीची येत नव्हती, त्यामुळे तुला घेऊन जावा.
बोलत ना मग.
कशी माय चकली
छान आहे, छान आहे.
टाक बरं तू एक घाना.
तर काल आम्हाला फराळाचं करायला खूप म्हणजे खूप उशीर झाला. संध्याकाळचे साडे दहा अकरा वाजले होते, कारण का आम्ही किती दोन अडीच वाजता बसलो होतो करायला. तर किती दोन चार पाच आयटम बनवले आम्ही. शंकरपाळी बनवली, परत शेव बनवली, परत पापडी बनवली, अजून अजून काय करंजी बनवली, शंकरपाळ्या बनवल्या. हे सगळं बनवायला आम्हाला संध्याकाळी लय उशीर झाला. आणि करताना काय झालं माहिती आहे का, म्हणजे करंज्या केल्या आम्ही, केल्यानंतर ना ताईला, ताई तर तळायला बसल्या होत्या, तर करंजी तेलामध्ये टाकली आणि टाकली ती साईडनी फुटलेली होती, त्याच्यामुळे ती फुटली, सगळं भिंतीवर सगळं तेलच तेल, ताईला बी भाजलं. त्याच्यामुळं आज आम्ही बसलोय बघा लाडू करायला, लाडू करायला बसलो होतो ताईला आज त्याच्यामुळं सुट्टी दिली, कारण का त्यांना भाजले, त्याच्यामुळं काही आज करायला नाही बसवलं. तर आम्ही बघा खाली आज खाली आलोय, कारण का वरती सगळं भिंतीवर तेल हे उडलंय, म्हटलं चला खाली करूयात. तर गॅस वगैरे आम्ही खाली आणलाय आणि आता आम्ही हे बनवायला लागलो लाडू. तर हे लाडू कशाचे आहेत, कशाचे आहेत आई?
बुंदीचे.
गोळे.
बघा आई त्याची रेसिपी सांगते हा. तुम्ही कसं बनवता, आम्ही आमच्या इकडची पद्धत सांगतो.
आम्ही चिपट्या करून लाडू बनवतो, चिपट्या करून.
काय काय टाकायचं?
पीठ मळून घ्यायचं, विलायची टाकायची, खोबरं टाकायचं, पाक करायचा साखरेचा, नंतर लाडू बनवायचे हाताने.
ते भाजून घ्यायचं असं तेलामध्ये टाकून बघा. तेलात भाजून घेतल्यानंतर ना मग ते साईडला घेऊन ते चुरायचं बारीक बारीक मस्त बारीक करायचं आणि मग ते परत वरती असं चाळून घ्यायचं. ते मोठं मोठं राहिलेलं ते मिक्सरमध्ये काढून घ्यायचं. त्याच्यानंतर ना मग पाक बनवलं ते पाकात टाकायचे आणि मग मस्तपैकी लाडू बनवायचे असे गोल गोल. हे बघा, हे पीठ मळलेलं आहे पीठ, या पिठाचा गोळा घ्यायचा. गोळा घेतल्यानंतर मस्त गोल गोल करायचा आणि त्याची बघा अशी छोटीशी निवत केल्याने जरा जाडसर पोळी बनवायची आणि मग ही तेलात टाकून अशी तळून घ्यायची. तळून घेतल्यानंतर नाही बघा असे ताटात काढून घेतल्यात आणि हे मग बारीक बारीक एकदम हाताने चुरायचे, भाजूस तोपर्यंत हातात लाल लाल तोपर्यंत. आणि मग ते चुरून घेतल्यानंतर मग पाकात टाकायचे. पाकात टाकल्यानंतर ना मग लाडू बनवायचे. आता लाडू बनवून झाल्यानंतर ना आम्ही आज बनवणार आहे खोबऱ्याच्या करंज्या. त्या
बघा पुरी घेतल्यानंतर अशी बारीक करायची ती हाताने, गरम गरम भाजाय तर लय डेंजर लागले, पण तरी बी गरम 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 चुरगळल्यानंतर ते बारीक होतं नाही. तर असं थोडं हे झालं ना, थंड झालं ना, ते बारीक होत नाही. त्यामुळं पूर्ण ते गरम गरमच करावं लागतं. इकडून टाकलं की लगेच इकडं गरम गरमच बारीक करायचं, नाही तर मग ते बारीक होत नाही आणि बरोबर गोळे बनत नाहीत. हां,
टाकतात.
झाले का ते चुरून?
लय गरम होत.
धरा ना मग योगा आता.
बापरे,
ए नन्ना दिदे,
एवढे गरम असतात का मग? आम्ही किती पोळायले ते हाताला.
हाताला हाताला पोळाल्यावरच गोड लागत असते, हाताला पोळाल्यावरच जरा गोड लागत असते, चव येत असते.
जरा गार होऊ द्या ना त्याला.
गरम गरमच पकडा हे करायला लागते, चुरावं लागते, गरम गरमच चुरावं लागते.
एवढं आता बघ हे कसे झालेत लाल लाल.
चुरा चुरा लवकर लवकर,
असं थोडीच गोड लागत आहे ते, पण ते एवढ्या हाताला फोड यायला लागले त्यांनी.
हाताला पोळूस तर चुरगावं लागते, तर
हम्म, ते ह्यातलं गार घेते आणि त्यातलं गरम ह्यात टाकते. कशी सुरगळीत बसली ती.
आणि आचारी निवांत बसला इथं पोळ्या बनवतोय
चुरगावं लागते तर खायला कशी लागते ग.
हम्म, निवांत.
आणि तिकडं भाजून इकडं टाकीतो आमच्याकडं.
तुम्ही इथं बनवते पण करते पण निवांत.
म्हणजे आमच्या हात चर्र भाजायला लागले, तिकडं आमच्या दोघाला बसविले.
त्या हसतात.
हसा. इकडं रोहित शर्माचं शतक चालू आहे आणि इकडं आमचे लाडू बनवायला चालू आहेत.
आमचं शेतात चालू आहे. अरे करायला मस्तीच करीत जा नका, करायला गेल्यावर पटपटा पटापटा पटापटा करायचं तर रिकाम्या चौकाशात लय मोठ्या करीत येत.
बघ सगळं गार झालं
कारण हे नाही नाही आज
हो सगळं सगळं गार चिक झालं, काय चौकशा निसत्यात करीतात रे.
मॅचच बघते.
रोहित शर्मा आणि विराट कोहलीची लास्ट मॅच आहे ही दोघांची.
खायला झालं बघा
आणि
या आपलं करायचं,
ना.
नव्याण्णव रन झालेला आहेत रोहित शर्माचे.
आपलं करायचं पडलं इथं, रिकामे कामच करीत येत नुसते.
हे सांगा मित्रांनो, हिला मॅच बद्दल काय माहित नाही, हिला महत्व मॅचचं काय माहित
मॅच बद्दल सगळं मला माहिती, पण हे पुढचं काय आलेलं ते करून घ्यायचं आणि मग बघत बसायचं. तर काय चौकशाच असतात लय मोठ्या.
झालं ना सगळं, आता काय राहिले दिवस.
करायचं सोडून दिलं, हात टांगून बसलाय ते पिळाय हे चुरायचं तसंच ठेवलंय.
हे तसंच ठेवलंय मोठं मोठं सगळं.
नव्याण्णव रन झालेले आहेत विराट कोहलीचे, आपलं रोहित शर्माचे. आणि विराट कोहली अठ्ठावन्न रनावर खेळत आहे. एक सिंगल काढून परत एकदा रोहित शर्मा स्ट्राईक वरती आलेला आहे आणि फायनली आपण त्याला लास्ट टाइम बघत आहोत असं मला वाटतंय. आणि त्याचं फायनली हे शतक सुद्धा आपण लास्ट टाइम बघणार आहोत. तुम्ही बी व्हा माझ्यासोबत या अंतिम क्षणाचे साक्षीदार. जसे आमचं परिवार बसलं आहे इथं काम करत करत मॅच बघण्यासाठी रोहित शर्माची उत्सुक सगळे. आणि फायनली हा नव्याण्णव रनावर आलेला आहे. ॲडम झाम्पा बॉलिंग करणार आहे आता. पब्लिक बघू शकता सगळे स्टँडमध्ये कसे उभे राहिलेले सगळे.
चुरायचं टाकून रिकामे काम बरे येते तर नुसते.
थांबे, फायनल आहे,
फायनल
बघा नाही, अर्ध ठेवलंय सगळं मोठं
फायनल रन आहे त्याचा आता नव्याण्णव.
काय नाही, हे करून ठेवलंय मोरण तिकडंच
मोठं तर.
आणि फायनली अजून थोडीशी वाट बघावं लागणार आहे आपल्याला विराट रोहित शर्माच्या शतकसाठी.
आंटरीच चाललं.
मनात धकमक धकमक चालू आहे, कारण नव्याण्णव रनावर भरपूर आउट होते. रोहित शर्माचं लास्ट शतक आणि मला वाटते लास्ट मॅच सुद्धा असू शकते ही दोघांची पण, रोहित आणि ते विराट. फायनली शतक बॉस, शतक, फायनली शतक यार.
चला ना करा हे.
बघा यांची गडबड, चला ना करा ना चला ना करा.
हा मग बघा नाही केवढं राहिलंय मोठं मोठं तसंच.
चला घ्या, काय राहिलं आता? पाक बनवायचा ना.
पहिलं हे तर बारीक करा मग पाक बनवायचं.
कुठं राहिली
विलायची
इलायची टाकावं लागते का नाही?
हा पाक टाकायची ना विलायची पण.
नाही, पाक बनवायला चालू केलं आता. पाक बनवून त्याच्यामध्ये मिक्स करायचा आणि ते ग बांधून घ्यायचे व्यवस्थित.
गॅस बारीक
पाक बनवाय घेतलाय बघा. आता पाक आमचा रेडी झाला ना मग आम्ही लगेच लाडू बनवायला घेणार आहे. पाक बरोबर आणि व्यवस्थित झाला पाहिजे लाडूला, जास्त पण गोड नाही कमी पण नाही, बरोबर झाला पाहिजे. नाही तर जास्त गोड झालं मग आधी जास्त कोण गोड खात नाही. तर बरोबर बघा एवढी भरून ह्याला चिपट म्हणतात, एवढं भरून साखर टाकली एक, आणि आता ते थोडंसं पाणी टाकले आणि त्याच्यामध्ये साखर टाकून मस्त आता ती हलवून घेऊन सगळी वितळायची आणि मग त्याच्यामध्ये विलायची टाकायची. विलायची टाकल्यानंतर मग ते थोडं थंड करून ते वा बारीक केले ना त्याच्यामध्ये टाकायचं आणि मग मस्त असे गोल गोल लाडू बनवून घ्यायचे.
क्रिकेटच चाललंय.
तर बघा फायनली आमचं झालंय, याच्यामध्ये पाक वगैरे टाकून झाले. तर बघा आता आम्ही हे असे गोल गोल बघा सगळे बांधून घ्यायला लागलो. गरम गरम बांधून घ्यायचे, गार झाल्यावरती हे होत नाही, सगळे तुटतात. आता गरम गरम करून घेतलं म्हणजे कसे बरोबर व्यवस्थित गोल गोल होतात. तर आम्ही दोघी जणी करायला लागलो बघा पटपट पटपट गरम गरम. आमच्या इकडची पद्धत बघा अशी आहे, तुमच्या इकडे कसे बनवतात तर आम्हाला नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आम्ही आमच्या पद्धतीने सगळे काही म्हणजे फराळाचं वेगवेगळं सगळं बनवलंय सगळ्यांच्या विचाराने. आईने सांगितलंय, ताईनी. आता हे लाडू झाल्यानंतर ना आम्हाला लगेच करंज्या करायच्यात बघा. आता खोबऱ्याच्या करंज्या बनवायच्यात, त्याच्यामुळं पटपट पटपट सगळं आम्ही बनवलंय.
कमी कमीच घे, कमी कमीच घे, कमी कमी.
पंखा लावलाय खरं, सगळं गार होऊन गार झाल्यावरती येत नाही तो. पटकन घ्यायचे हे करून लगेच ते हे बनवायचे आपल्याला करंजा. आता वाजले बघा चार. आता करंजा बनवायच्या म्हणल्यावर त्याला टाइम लागतो.
लाडू झालेले आहेत आमचे बनवून. आता करंजीची तयारी चालू आहे. याच्यामध्ये खोबरं, खसखस, अजून काय टाकले, साख, पिठी साखर, विलायची वगैरे टाकलेली आहे ना. आता इथं विलायची कुटायला लागली बैशो, भंडारा फेंडारा लावून टाईट मध्ये. आता खोबरं च्या करंजा बनवणार आहे. इकडं चहा बनवायची तयारी, कारण चार वाजलेले आहेत.
इकडं पीठ मळून ठेवलंय थोडं.
इकडं पीठ मळून ठेवलेलं आहे करंजासाठी. आपले लाडू झाले, आता करंजाची तयारी चालू आहे. बघू आता करंजाला किती वेळ लागतोय. किती वेळ लागेल अजून? हा,
आता शिक्त करायला घेतल्यात, आता बघा ते तीनच झाल्यात फक्त.
आणि त्याला ते पहिले ना ते त्या ह्याच्या बोनीत तसे
कशाचे
त्या काय म्हणतात त्याला साच्यामध्ये टाकीत होते ना.
साचा नाही ना, ते हरवलाय साचा. आता ह्या चमच्यानी बनवतात ना.
तिळाच्या चांगल्या लागतात का या?
दोन्ही पण चांगले लागतात.
हाताने बनव, हाताने.
तू तर म्हणली तिळाच्या कडू लागतात.
मला नाहीत आवडत तिळाचे, मला खोबऱ्याचे आवडतात. <laughs> त्याच्यामुळे आज खोबऱ्याचा बेत.
करायचा किती कटाळा येतो आणि खोबऱ्याच्या आवडत्या जणू, खोबऱ्याच्या तिळाच्या किती भारी लागतात.
आपण दोघीमध्ये बघू कुणाची करंजी भारी बनती ती. आता आईची बघू आपण सुरुवातीला, तुम्ही नंतर जज करून सांगा की कुणाची करंजी स्ट्रॉंग आहे आणि भारी आहे म्हणून. आता आईची करंजी बघू आपण कशी आहे.
हिला साचेची वगैरे बिलकुल गरज लागत नाही बघा. अशी जुनी पद्धत आहे ही एकदम. तुम्ही शेवटला सांगा नेमकं तुम्हाला करंजी कोणाची आवडली, आईची आवडती का वैशूची? आता आईची झालेली अशा पद्धतीने. हे बघा, आईची करंजी अशी झाली. आता आपण वैशूची बघू.
आणि माझी बघा.
बघा, वैशूची करंजी स्टार्ट झालेली आहे. आपण बघू आता वैशू कशा पद्धतीने करंजी बनवती. अशी दाबून मस्त एक नंबर अशा पद्धतीची ही तीच टेक्निक आहे. नंतर ही ते क कटर चमच्याने कट करून घेते. वैशूची करंजी रेडी झालेली आहे. ती आईची इकडे गेली, ती इकडे करंजी घे. तर बघू शकता मित्रांनो, ही खालची जी आहे ही जुन्या पद्धतीची करंजी आहे, याला कशाचीच गरज लागत नाही. आणि ही वैशूनी बनवलेली मॉडर्न करंजी आहे. फायनली तुम्हाला या दोघीमधून कोणाची करंजी आवडली नक्कीच सांगा. जब्या जब्या अय जब्या अय, कोण पडले?
गाडीहून कोण पडलंय? हा
आंटी
होय रे,
आणि तू आज सकाळपासून आंघोळ केली नव्हती, आज आत्ता कसं काय केलीस तू? कुणी हाणले तुला आंघोळीसाठी? ए
रुसलाय तो, हा मारलंय म्हणून.
आंघोळीसाठी कुणी हाणले तुला?
आम्ही आणलं का?
तुला फटाके द्यायचे का वाजवायला? कोणते कसले पाहिजेत?
मला
हा
हम्म, मला ते खायची तर
मोठ्याने सांग मग.
सापाच्या गोळ्या.
सापाच्या गोळ्या
हा, त्यांना साप म्हणता येत.
ते बंदच झालेत आता नाही का? भेटतात का?
आहेत? नाही नाही, त्यांनी जास्त हे प्रदूषण व्हायला लागलं म्हणून बंद केले. होय जब्या,
पण किती निघत आहे बरं.
हो.
संभ्या कुठे झेपलाय?
हा.
मग तू काय करायला शिक? काय आहे ते?
उंदीर
हम्म
म्हणजे नाही ते
हम्म
काय मग?
आलू का पराठा.
<laughs> आलूचा पराठा असा असतोय, असा असतो आलूचा पराठा.
गोल गोल होते, गोल गोल.
हा गोल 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 बनवून असं करते का मम्मी तुझी?
हं.
आणि तुम्ही बनवलेत का आलू के पराठे?
नाही.
कमून मार जांभळ्या मार. चला तर आमची वैशू खूप थकलेले आहे. मग तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये.